नमस्कार महाराज. महाराज, इथे जवळपास पाच हजार प्लांटेशन झालं आहे जैनच्या रोपांचं आणि तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉट बघा. थोडंसं जर तुम्ही फिरवाल तर ए टू झेड चांगला सेट दिसतोय. पण एवढ्या पाच हजारामध्ये ना कुठे कुठे आम्हाला हा प्रकार जाणवतोय जो माझ्यासमोर आहे. बघा, हे पत्ते झालेले. आता हे पत्ते कशामुळे झालेले आहेत? आता जेव्हा मला बोलवलं गेलं होतं, फार्मरने जेव्हा सांगितलं की आता इथे पन्नास ते साठ रोपं बसलेली आहेत आणि आपण एवढं केलं, इथे आम्ही दोन ड्रिचिंगा केल्या आहेत दादा. दादा, ड्रिचिंगांचा फरक तुम्ही बघू शकता. दोन ड्रिचिंगा पहिली केली आहे आपण पेस्टिसाईड, त्याच्यामध्ये एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक रूट डेव्हलपर म्हणजे रूट प्रमोटर म्हणून एक ह्युमिक ॲसिड घेतलं होतं आणि दुसरं चौदा अठ्ठेचाळीस आणि एन ट्वेंटीची ड्रिचिंग केलेली. तरी हा प्रॉब्लेम काय येतो आहे? आता हा प्रॉब्लेम कुठला बुरशीचा आहे का काय आहे का? जर राहिला असता मित्रांनो बुरशीचा तर हे बाजूने हे निघालंच नसतं, हे जे नवीन रोप निघालं आहे. आता इथे काय झालेलं आहे तुम्हाला जवळ येऊन सांगतो. दादा जवळ घेतोस का रे? हे बघा, मी थोडं तोडतो आता, कारण की इथं दुसरं आलेलं आहे म्हणून काय विषय नाही. इथे आता इथे जर बघाल तुम्ही तर हे रूट्स वगैरे याचे दिसत आहेत व्यवस्थित, पण इथे झालं का बरं, हे मरतं काय आहे? इथे पूर्ण माती अडकून गेलेली आहे. हे दिसतंय का माती? हे बघा, दिसते मित्र व्हिडिओमध्ये दिसते ना ही माती? हे पोंग्या पोंग्यामध्ये आता हा पोंगा चालत नाही, कालांतराने त्याची डायजेशन सिस्टीम व्यवस्थित होत नाही. बघा किती माती अडकली आणि त्याच्यामुळे काय होतं, हा पोंगा सडून जातो आणि कालांतराने हे रोप बसायला सुरुवात होते, त्याच्यामुळे हे दुसरं निघतं. इथे दुसरा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर शक्यतो ही माती पडते केव्हा, जेव्हा वखरलं जातं, निंदलं जातं किंवा लो रोप लावताना मजुराकडनं ते पडले जाते, तेव्हाच तुम्ही थोडंसं वेळ असताना व्यवस्थित झटकून घेतला अशा पद्धतीने तर निघून जाईल. पण एकदा ती जर माती पाण्याने पडली, पाणी पाऊस पडला आणि ती दाबली गेली मध्ये, तर असे प्रॉब्लेम तुम्हाला बघायला भेटतील. तर थोडंसं हे बघा, जर तुमचा असा प्रॉब्लेम आता असेल सगळं करूनही तर हा एक प्रॉब्लेम असतो. तर थोडं जवळ घ्या. आता आपण बघू की हा प्रॉब्लेम नेम नेमका काय आहे. मुळांना बुरशी आहे की हुमणी अळी आहे काय काय आम्ही बघितलं. हे बघा, आता ही मुळ मुळा बघा दादा, कुठपर्यंत आल्या त्या मुळा.
हो, लांब एक एक फुटापर्यंत.
हां, जर हा प्रॉब्लेमच राहिला असता बुरशीचा तर ही मूळ इथपर्यंत आलीच नसती. हे बघा, हे रूट झोन आता आता ही जी मूळ आहे ही बघू आपण, तुटून तुटून गेली ते. हे बघा, ही इथपर्यंत मूळ डेव्हलप झालेली आहे मित्रांनो, ओढली गेली ते.
हे बघा तुटतायत मुळे अक्षरशः, बरोबर.
हम्म, सड सड सारखी चालू
आता जर इथे काही बुरशी राहिली असती तर आपल्याला हे सगळं डेव्हलपच झालेलं दिसलं नसतं. हे बघा आता, हे बघा, हे रूट्स बघा दिसते, ही रूट्स आता चालू आहे मित्रांनो याचीवाली, जशी आपल्याला एक तुटून गेले. आता हा प्रॉब्लेम राहिला असता ना या झाडाला तर हा पोंगा निघाला नसता आणि ही रूट्स सफेद राहिली नसती.
काय एवढी
आता आपण कारण तर विनाकारण मला तर माहीत होतं, पण तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी हे एक रोपाचं बलिदान आपण देऊन टाकलं. आता हे अजून तुम्ही जर बघाल तर तुम्ही कालांतराने हे पोंगा निघून जाईल, चांगला होऊन जाईल. म्हणजे हा असा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण शेतकरी कसं समजत नाही काही गोष्टी, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होतो. अजून दोन चार झाडं आहेत का इथे? दुसरेही झाडं बघू आपण. तुम्हाला माती अडकलेली दिसेल, तिकडे आहे का? चला तिकडे. ज्याच्यात जास्त माती अडकली आहे तो जास्त बसून गेलाय, ज्याच्यात कमी अडकली आता याच्यात जास्त अडकून गेली होती बघा, अक्षरशः याचा पोंगा बघा, हे बघा, हे नवीन निघतंय, हा, हे पूर्ण बसून गेलंय, हे नवीन निघतंय, हे बघा इथे हा हा प्रकार होतोय. आता बघा इथे किती माती अडकली आहे आणि ह्या मातीमुळे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी लक्ष देत नाही आणि त्याच्यासाठी आपण खूप मोठे मोठे खर्च करतो.
करतो.
असा विषय आहे सगळा. तर थोडंसं लक्षात घ्या, दुसरा काही विषय नाही. आजसाठी एवढंच. जय हिंद.